राहिले आहेत किंवा जे रस्ते राहिलेत किंवा याच्या व्यतिरिक्त काही राहिले तर ते तुम्ही मला टेक्स्ट मेसेज करून किंवा मला लेखी हे पाठवा. आपण एकही गल्ली सोडणार नाही. हे कुणाचे का घरं असू द्या, तिथं कुणाचे विरोधकांचे असू द्या, कुणाचेही असू द्या, आपले त्यांचे सगळे सारखे आहेत. घरं घरं असतात आणि ते आपण विसरलं नाही पाहिजे. हा विकास करताना एक टोक ते दुसरा टोक हे आपला उद्देश आहे आणि ह्याच्यापासून आपण लांब जाणार नाही. तुमच्याकडं आता ही आपल्या कार्यकर्त्यांची सगळ्यांची ही जिम्मेदारी आहे की लोकांकडं आपण जावं आणि विचारावं की काय अजून आपल्याकडं करण्यासारखं आहे. तुम्ही ते कामं घेऊन या, भैया साहेबांकडे या, विजयराजांकडे या. आपण बसून त्याच्यातले बहुतांश कामं आपण नगरपालिकेचं इलेक्शन लागण्याच्या आधी सुरुवात करून कंप्लीट करू. काळजी करू नका, एकही भाग राहणार नाही, हे मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो. तुमच्या काय अडचणी असल्या तर तुम्ही सांगा मला, आपण आहे. हां.